नियम डावलणाऱ्या औषध निर्माण कंपन्यांचे परवाने रद्द करण्याचे निर्देश केंद्रीय आरोग्य सचिव पुण्यसलिला श्रीवास्तव यांनी काल दिले. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये कफ सिरपमुळे बालमृत्यू झाल्याच्या प्रकरणी केंद्र सरकारनं गंभीर दखल घेतली आहे. या संदर्भात काल त्यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक झाली. कफ सिरपची गुणवत्ता आणि तर्कसंगत उपयोग यावर यावेळी विस्तृत चर्चा झाली. कफ सिरपचा सुयोग्य वापर होण्याच्या दृष्टीनं काळजी घेतली जावी अशा सूचना त्यांनी केल्या. या बैठकीला सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे मुख्य सचिव, आरोग्य सचिव, प्रधान सचिव, राज्य औषध नियंत्रक आणि केंद्रीय औषध मानक नियंत्रण संघटनेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. दरम्यान मध्य प्रदेश सरकारनं कोल्ड्रिफ या कफ सिरपवर बंदी घातली आहे. छिंदवाडा इथं या कफ सिरपची शिफारस करणाऱ्या प्रवीण सोनी या सरकारी डॉक्टरला अटक करण्यात आली आहे. त्याबरोबरच या सिरपचं उत्पादन करणाऱ्या श्रीसन फार्मास्युटिकल्स या कंपनीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खोकल्याच्या औषधामुळे मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये मुलांचा मृत्यू झाल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या अन्न आणि औषध प्रशासनानं तमिळनाडूतील कांचीपुरम जिल्ह्यातील स्नेसन फार्माद्वारे यावर्षी मेमध्ये उत्पादित केलेल्या बॅच क्रमांक एस आर थर्टीन या सिरपमध्ये डायथिलीन ग्लायकोलोल या विषारी पदार्थाची भेसळ असल्याचा आरोप केला आहे. या उत्पादनाची मुदत एप्रिल दोन हजार सत्तावीस पर्यंत आहे. अन्न आणि औषध प्रशासनानं या सर्व उत्पादनाची विक्री, वितरण आणि वापर तत्काळ थांबवण्याचे निर्देश दिले आहेत. नागरी हवाई वाहतूक.